कोणाकोणाला सांगतो व मग शांते, का आपण आपण घरचे घरचेच?
आई आई आता गावातल्या आपल्या ज्या ज्या आहेत, ज्या घरी येते, सुखादुःखात येते, ज्या कामाधंद्याला येते, त्याले सगळ्याले सांगून देतो ना. आपण घरचे अजून आणि ह्या सगळ्या.
मग कधी सांगतो तर मग उद्या 8 वाजता निघायचं म्हणतं, मग बायाले काही सांगशील? माहीत आहे सगळ्याले क तू नेऊन राहिली त्याले अष्टमासिद्धीले म्हणून?
नाही माहीत तर नाही सगळे आता सगळ्या बाकीच्या तर तिकडे हे आपलं गहू सोंगाले गेले होते, माहीत नाही इकडे कोणाला सांगा लागन ते तेव्हा येतील.
तर काही सांगतो मग 8 वाजता उद्या निघा लागते म्हणतो, मग घरच्या आंघोळा तयाऱ्या करान करशील का त्याले सांगायला जाशील? आणि मग सांगायला जाशील, मग वेळेवर जशा असल्या तशा ज्या स्थितीत असल्या त्या स्थितीत येतील का त्या भांगरल्या भोंगरल्या?
तर मग काही सांगू तर आई मग?
काही सांगू तर वाले आता जाय आणि दे सांगून, उद्या 8 वाजता जावा लागते म्हणा. तयारीत राहतील, तयार राहतील. उद्या वेळेवर जाशील का सांगाले? काहीतरी शांती जरासं डोकसाचा वापर करत जाय.
आता आई मला टाइम भेटला काय तर बाजारले गेले, बाजाराहून यायला किती उशीर झाला. आता मग काही जाऊ मी सांगायला मग?
हो, बाजारून येवाले काहून एवढा उशीर झाला? आणि भात कान घेतला आपला येऊन जात्या. कैशा गेल्या तुम्ही? आणि दुपारपासून गेल्या आणि आता रात झाली येवाले.
काय सांगू आई, पार्वतीची पोरगी पिंकी संग आली होती, म्हणजे त्या दोघी मायलेकी गेल्या होत्या, मग बाजारात भेट झाली. म्हणलं चला आता संग मगच बाजार करून संग मगच जाऊ. तर पोटी हरपून गेली होती. हो.
काय बोलतो व? हरपून गेली होती? मग कुठं भेटली?
लय ढुंडलो लय ढुंडलो बापा, लय ढुंडलो, भेटेच नाही. मग एका दुकानात, भाजीपाल्याच्या दुकानात बसली होती, ढुंडत ढुंडत गेलो तर भेटली, आलो बापा मग.
काय नाही लेकरा बाकराले बाजारात नेवाव एवढ्या गर्दीमध्ये नेवाव तर हात नाही धरून ठेवा.
ठेवला असं ते पोरगी लय चुलचुल चुलचुल आहे ना, कुठं ऐकते.
आता ठेव सगळं, आराध्याला आण मापाशी आणि जाय बरं. कोणाकोणाला सांगतं तर सांगून दे आताच, उद्या 8 वाजता तयार राहा म्हणा, नाही तर अजून त्या रागावतील, तू वेळेवर आली का म्हणून मला सांगाले अशा म्हणतीन एक एक जण. हो.
हो गड्या ठीक आहे. मग आई मी म्हणतो का गौरीच्या आईले सांगून देऊ, तिकडून गौरीची आई येऊन जाईन.
हो दे ना सांगून, तिच्या माईले दे सांगून, अजून आपल्या शांतुल्याला दे सांगून. शांतुल्याचं किती किती दूर आहे तिथून, जवळ तर आहे, त्याला दे सांगून, दोघे नवरा बायको येऊन जाईन राध्याला घेऊन.
हो गड्या आई. बरं मी कधी पहिले बाई आईले सांगून येतो गावात, मग अजून रात होते झोपून जाते, आणि मग इकडे यायले दोघाले फोन करून देतो.
हो तसं कर मग जाय.
shantabai बरीच आहे हो तू तर shantabai. हा आम्हाला आम्हाला गहू सोंगाले पाठवून दिली आणि तू बाजार करायला चालली गेली. हा मस्त आहे, सांगितलं नाही ना हुंगतलं नाही, आणि ते पार्वती नाही आली होती. अव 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 गंगा, आता तुले काय सांगू, काय सांगू म्हणजे, मा वावरात आली गहू सोंगाले आणि त्या वावरात नाही आली. त्या वावरात आम्हाला एकटाईलेच लावलं सोंगाले. आणि रामदास भाऊ मांग मांग किती जुतवलं रामदास भाऊ ना बापा, कट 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 करू करू, घ्या घ्या, जरासं बसू नाही दिलं ना. आता ते तसेच आहे, ते नसनसेच आहे ते. पण तू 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 कायले अशी अचानक बाजारला गेली होती? काहीच होतं नाही का त्या घरी? खाय पडली होती का पुरी? नाही व गंगा, ऐक तर खरी, ऐकतही नाही, बस अशी बोलायला लागतं का बस? काय ऐकून काय बोलतो तू? सोंगून झाल्यावर बी जाणं होत होतं बाजारले. नाही, सोंगाचं ठेवून दिलं आणि चालली गेली बाजारले. आणि ते पार्वती बी काय माहित, ते बी बाजारले गेली होती, ते नाही आली होती. अहो गंगा, हे पाय, तुले तर माहीतच आहे. काय पाय म्हणतं आणि काय माहित आहे मले, अशीच करतो तू नेहमी. हो तो हे पाय, आता आराध्याच्या भारोभार गुळ वाटला, तुला तर माहीतच आहे. आणि मग गुळ वाचला तर मग आई म्हणे एखाद्या देवाच्या नावानं प्रसाद बनवून घे म्हणे. तर मी म्हटलं चल ना अष्टमासिद्धी जवळच करून घेऊ म्हटलं, तर रोडगेच करून घेऊ म्हटलं मग देवाच्या नावानं तिच्यासाठी, आराध्यासाठी. आणि तशी चिडचिड बी करत राहते, तर त्या पाण्यानं आंघोळ बी करून देईन म्हटलं तिची. तर असा प्लॅन मी बनवला, तर म्हणून मग सामान सुमान घेवाले मी बाजारला गेली होती. असं मग सांगती तर खरी येऊन का मी नाही येत बा, तुम्ही चालल्या जा, नाही तर थांबून देती, राहू देती. तुमचं ते बाजार झाल्यावर ना ते अष्टमासिद्धी झाल्यावर मग सांगती. नाही गंगा, तसं नाही, मग सगळ्याच गोष्टी महत्वाच्या राहते, वेळेवर झाल्या पाहिजे. माय गहू सोंगणं बी महत्वाचं होतं आणि हे बी महत्वाचं आहे. तर म्हणून म्हटलं गुल्याच्या बाबाला तुम्ही बाया घेऊन जा, मी बाजार आणतो. आणलं मी बाजार. आणि आता तुला सांगायला आली, उद्या सकाळी 8 वाजता तयार राहायचो. हा, उद्या सकाळी 8 वाजता जाऊ, निघू इथून 8 वाजता. मला येवा लागते काय तर मग मी बी सगळे सगळे नेतो तिथं, बन म्हणणं कोणाला जीव घालन मी आपले तर पाहिजे का नाही. मग तिथं जे जे असले ते त्याले तर बसवूनच म्हणा, बोलावूनच सांगूनच, पण आपले आपण गावातून जाऊ, सगळ्या बाया माणसं सगळे गावातून, सगळे जेवढे भरतील ट्रॅक्टरामध्ये तेवढे यायचा ट्रॅक्टर सांगितला गुलाने, म्हटलं सांगून देतो, त्यानं सांगितलं असं. आता उद्या ट्रॅक्टरनं चाललो जाऊ, सकाळी 8 वाजता तयार राहायचो. पुरा परिवार, हं, एकटीच नाही, पुरा परिवार. हं, नाही तर म्हणशील का मला एकटीलाच सांगितलं तर एकटीच जातो, पुरा परिवार. बरं ठीक आहे ना, ठीक आहे, येईन ना 8 वाजता. 8 वाजता घरून निघू काय? हो, 8 वाजता घरून निघू. हो, ठीक आहे, मग येईन मी. हो माय शांताबाई, काय झालं बापा? अजून आला का माझा जवळचा फोन? पण मनीषा तर बोलते आता. नाही नाही, फोन गिन नाही आला कोणाचा, ना जवळचा ना कोणाचा. मी आली तुला आमंत्रण देवाले. हो माय, कायच हो? उद्या सकाळी 8 वाजता तयार राहायचो, अष्टमासिद्धी जवळ जायचं आहे. उद्या सकाळी 8 वाजता घरून निघू, तर तयार राहायचो. मी एकटी? सगळे सगळे सगळेच.
पण हे मनीषा कशी येईन? लहानसं लेकरू आहे, तिले राहू देईन मी. नाही तर आता मी कायले येऊ? मग घरी डिलिव्हरी झाली न देवाधर्मापाशी काय होते आणि लेकरं देवाचीच देण आहे. चाल जो. मी येऊन जाईन गडे, एकटे येऊन जाईन मी. लगन मनीषाला नाही घेणार काय उन्हातानाचं आता? आणि काय ना जावं लागते आपल्या ट्रॅक्टर ना, आपल्या गावच्या हे गोल्या गिल्याचा ट्रॅक्टर आहे यानच. दचके घाडे लागन मग. मी येऊन जाईन, मी येऊन जाईन एकटे, मनीषाला की नाही घेत. मग येई तर मग घरी पाहिजेच, मी येऊन जाईन. हो, तसं करजो मग, एकटे येऊन जाजो, पण 8 वाजता तयार राहायचो बा. हो, एकदम 8 वाजता तयार.
हो, मीच गेली होती आज बाजारले.
मग अथर्व कोणापाशी होता तर?
पूनम होती ना घरी, तिनं पाहिलं त्याले, ते म्हणे मीच जातो म्हणे आई. मी म्हणलं नाही, मी तशी लई दिवसाची गेली नव्हती, मीच जातो म्हणलं, बाजार घेऊन येतो. बापा बापा, काय महाग, काय महाग सरोज लसण, काय ते लसण महाग होय बापा बापा.
आई, हे लसण का एवढेच आणले का आई? हे 3 कडे फक्त, 3 गाठा काय एवढ्याच्यानं काय होणार आहे आई? विसरले की काय की सांडवलं? 3 गाठा घेऊन आले फक्त.
ते पाय वाटलंच मले हे काही ना काही म्हणन लसणसाठी, ह्या तीनच गाठा काऊन आणल्या आई, पाय म्हणलेच तिनं. हो पुन्हा किती महाग आहे बापा लसण, हा लयच महाग आहे, म्हणून मी अर्धा पावच आणलं.
काय आई तुम्ही हे किती महाग राहावं, मग खाणं सोडून द्यायचं का? कम से कम एक पाव तर घेते.
हो चालव ना बाई, चालव ना आता तेवढं 3 गाठा. कोणती रस्त्याची भारी भाजी बनवा लागते आपल्याला, 5-5 6-6 गाठा कड्या टाकत जाय भाजीमध्ये. चालव, किती महाग आहे बापा सरोज.
विमलाताई भाऊ
ये ना शांताबाई, ये बस. पूनम चहा मान बरोबर 2 कप.
नाही नाही बापा, चहा गी नाही, चहा नाही, नको मांजो हो बाई, पुन्हा मांजो नको, चहा गी नाही पेत.
घे ना हो शांताबाई, काय तू बी घे ना.
नाही नाही विमलाताई, अजून बाकीच्या घरी जायचं आहे. मी सांगायला आली तुम्हाला, उद्या सकाळी 8 वाजता तयार राहायचा. उद्या जायचं आहे 8 वाजता, सांगू ना मी तुम्हाला.
हो हो, 8 वाजताच जायचं का मग?
मग काय तर विमलाताई, 8 वाजता जाऊ, लवकर जाऊ तर लवकर पोहोचू, लवकर खाणं पिणं पूजा पाठ करून लवकर येऊन जाऊ. तर उद्या 8 वाजता तयार राहायचा. हा पूर्ण परिवार, भाऊ तुम्ही बी, विजय, पूनम, लहान लेकरं गिकरं सगळे.
हो बाई, हो हो, येऊ ना सगळेच येऊ.
चला मग ये जा, उद्या सकाळी 8 वाजता तयार राहा. आपल्या आपल्या घरच्याच ट्रॅक्टरनं जावं लागते.
हो काय घरच्याच ट्रॅक्टर ना, मग ठीक आहे ना, राहू आम्ही तयार राहू सकाळी 8 वाजता. ठीक आहे.
हो. पार्वती, पार्वती वा,
काय म्हणतो शांताबाई?
उद्या सकाळी जावं लागते म्हटलं आपल्याला, तर उद्या सकाळी 8 वाजता तयार राहायचो. पुरा परिवार. हो उद्या 8 वाजता काय? बरं ठीक आहे ना, राहीन तयार राहू मी, तयार राहीन आम्ही. हो चल.
हो हो शांताबाई हो.
बेबी बाई, उद्या सकाळी 8 वाजता तयार राहायचं मग.
कुठं व बापा, कुठं व बेदरू, कुठं जावं लागते 8 वाजता तयार होऊन? हं?
बेबी बाई, अष्टमासिद्धी जवळ म्हटलं रोडग्याचा स्वयंपाक करा मस्त आणि कढई करायची, तर तिथंच जाऊ. सकाळी 8 वाजता निघून जाऊ, गावातलाच ट्रॅक्टर आहे. आता तयार राहायचा पुरा परिवार, कल्पना, कल्पेश गी सगळे हं?
मी येऊन जाईन व भेद्रो शांते, मी येऊन जाईन. कल्पनाले राहू दे ना, ते तिले काय अजून ट्रॅक्टरामध्ये आताच आता तिले राहू दे, आता तिले मग नेईन. आता डिलिव्हरी गी झाल्यावर, लेकरू 6 महिन्याचं झाल्यावर मग नेईन तिले, आता नाही. आता मी येऊन जाईन उद्या एकटी.
काही हरकत नाही बेबी बाई, तुम्ही येऊन जाचा. आणि भाऊ भाऊ कुठं जाते तर कल्पेश?
कामावर जातेत ना भाऊ बी आणि कल्पेश बी, तर मी येऊन जाईन ना.
काही हरकत नाही बेबी बाई, चला मग 8 वाजता तयार राहायचा हं?
हो हो.
हा मुन्नी, उद्या सकाळी 8 वाजता तयार राहायचो.
तयार राहायचो म्हणजे कायच्यासाठी व? कायच्यासाठी तयार राहू मी? चुगल्या करायसाठी का भांडणं करायसाठी?
नाही व, चुगल्यानं भांडणं करायसाठी का तुला तयार राहायची गरज पडते काय? तू जशी आहे तशीच करतो. हा तर म्हणलं उद्या देवापाशी जावं लागते, अष्टमहासिद्धी जवळ जातो आपण सगळे. मी चालली सगळे घेऊन, साऱ्या गावाला सांगून राहिली, साऱ्या गावाला घेऊन चालली मी. तिथं प्रसाद रोडगे गिडगे करतो म्हटलं, तर चालजो. आणि हे आपले शामराव भाऊ, तू सरच कल्ली गिल्ली तर तिकडे शाळेतच असेल नाही?
हो, ते तिच्या रूमवर आहे, तर मी येऊन जाईन मग, मी येऊन जाईन. साऱ्या गावात येऊन राहिलं का? साऱ्या बाया माणसं बी?
हो सारेच, मी सांगून राहिली बा सारे राहिलेच. आता जे जे येतील ते ते तू येजो, चालजो हं?
हो, मी माय तर नक्की आहे, मी तर येईन.
चाल मग.
हो.
इले सांगून देतो, इंदिराले सांगतो ना रमाले सांगतो, मग तिकडे ते भाभीले, त्या दोघीले जावायले आणि मग कांताले आणि मग आपल्या घरी. इंदिरा, इंदिरा व इंदिरा, काय म्हणतो व शांताबाई? उद्या म्हणतो, उद्या ठेल्यावर नको जाजो, उद्या आपल्या माया संग चालजो. उद्या आपण इकडे जाऊ अष्टमासिद्धी जवळ. उद्या सकाळी 8 वाजता निघा लागते, आपल्या गावातलाच ट्रॅक्टर आहे. उद्याचं ठेवली काय? हो, उद्याचं करून टाकू म्हणतो, कढई करून घेईन, प्रसाद गिसाद आणि रोडगे आलू वांग्याची भाजी, अजून वरण वरण करशील नाही? हो, वरण करून घेऊ, भात. ठीक आहे ना मग उद्याचे दिवस बंद ठेवतो, मग चाललो जाऊ सगळेच काय? हो हो, सगळेच. आता तिकडे रमाले आहे ना, रमा घरी, तिले सांगून देतो. कायले सांगतो तिले, मी सांगून देईन ना तिले, मी घेऊन येईन. आम्ही काय अलग अलग आहो काय? एकाच घरचे हाव. तर आता कायले तुझ्या टाइम खपवतो तू? नाही तर अजून ते म्हणन का शांताबाईनं मले नाही सांगितलं. नाही नाही, तशी काही नाही म्हणत ते, मी सांगून देईन ना तिले, मी सांगून देतो, येतो ती घेऊन येतो तिले मी मी बरं मग ये घेऊन मग, तू आई परिवार आणि तोही परिवार. हं? हो, आम्ही काय एकाच परिवार हाव आम्ही, येतो आम्ही सगळेच येतो आम्ही. ठीक आहे.
ट्रॅक्टरात मावन बापा एवढे लोक सांगून तर राहिली शांताबाई सारायले, पण ट्रॅक्टरात मावले बी पाहिजे. गीता चाल जाऊ उद्या सकाळी 8 वाजता. कुठे जावं बापा? मा आराध्याचा नवस फेडाले अष्टमा सिद्धीजवळ, तर चाल जो सगळे सारे लोकच घेऊन चालली मी. तर उद्या सकाळी 8 वाजता तयार राहायचो, ट्रॅक्टर निघन आपल्या गावातून सकाळीच 8 वाजता. हा येईन येईन मी येईन ना. हा घरच्याले बी घेऊन चालजो. हा येईन येईन, आता त्याचं माहित नाही बा, मी येईन. हो चाल मग ये 8 वाजता. हो हो. कुठं गेली आई शांताबाई? कुठं गेली?
तिकडेच तर गेली व गावातच तर गेली, लोकायले सांगाले 8 वाजता जावा लागते तर.
केवढी आहे हो आई शांताबाई, साऱ्या लोकायले सांगायला गेली पण मला नाही सांगितलं.
सांगन ना आता, तुले नाही सांगणार, साऱ्या लोकाले सांगन ना, सगळ्या बहिणीला टाकून देईन काय काय तरी बोलतं.
अमाय पाय तू इथं बसली आहे काय? मी त्या घरी गेली होती. मस्त आहे हो शांताबाई तू तर, आतापर्यंत तर मी घरीच होती. मस्त आहे हो शांताबाई, मस्त आहे तू. साऱ्या लोकायले सांगून दिले आणि सगळ्या बहिणीले शेवटून नाही. अहो तसं नाही हो कांता, बहीण वय म्हणून शेवटी लोक वय म्हणून पहिले, तसं नाही. आता मला जिथं जिथं जाऊशा वाटलं तिथं तिथं गेली मी, सांगून दिले सारायले सांगून दिले. म्हणलं आता तू घरचीच आहे, तुला आता नाही बी सांगितलं असतं तरी उद्या सकाळी झोपेतून उठून तुला उचलून घेऊन गेली असती. एवढी ताकद आहे ना, हक्क बी आहे. झोपेतून उचलून घेऊन गेली असती का मुले? हो तर घेऊन गेली असती. मग तर उद्या सकाळी 8 वाजता तयार राहायचो मग. हा 8 वाजता निघा लागते घरून. अमाय बाई 8 वाजताच एवढा लवकर काय? 10 वाजता निघू. किती नाही बापा, लय टाइम होऊन जाईल. पहिले तर प्रसाद बनवायचा आहे, रोडगे बनवायचे आहे, आलू वांग्याची भाजी, भात, वरण, मग लेकराच्या आंघोळा, पूजा पाठ, जेवण खावणं, किती टाइम लागन. लवकर जाऊ तर पुरा दिवस लागन ना, उशिरा जाऊ तर मग काय रातपर्यंत करत राहू काय? उद्या 8 वाजता, 8 वाजता तयार राहायचो बुवा बी आणि तू बी. हं बरं बरं ठीक आहे बा, 8 वाजता तर 8 वाजता.
चाल मग शांते, आता सांगितली गावाले सगळे गावातले, तर आता फोन लावून दे आता मीच्या गौरीच्या आईले आणि शांतुल्याले, त्याईले सांगून दे पटकन फोन लावून.
हो आई, आता ते इले दोघाले दोन घरी फोन करायचे राहिले, झालं मग. आई तिकडे ते तेले सांगून देऊ का आई, मावशीले ना बिंदूले?
सांगून दे, सांगत असशील तर दे सांगून, येतीन त्या बी, दे सांगून, दे सांगून त्याईले दे सांगून.
हो ना, ते तेलेच कायले सोडून देतो सांगून तेले बी. सांगून दे हो शांताबाई, सांगून दे. आणि ते बिंदू कोणत्याही कार्यक्रमात सांगते तुले आप मले, आणि तू नाही सांगत, दे सांगून तिले सांगून दे, मावशीले दे सांगून. हो ना.
चांगलं साफसूफ करजा बे, जरासाही धूळ नाही राहिला पाहिजे. आणि ते खाली जरासा फट्टा गद्दा गिद्दा टाकजा जरासा, लेकर पाकर संघ आहे म्हणून म्हणतो. हो रे गोल्या, विजया रमेश बरोबर बोलते रामलाल भाऊ. थोडस ते फट्टा गिट्टा नाही तर आपले पंचाचे गद्दे आहे ना, ते गद्दे टाकून देता तर चांगलं आपलं आरामात जाणवईन ना. अगा वरतून बे, वरतून ऊन नाही लागन काय? वरतूनही काही बांधा लागन ना?
काय होते त्याले शामराव काकाजी? आता वरतून बांधतो म्हटलं तर चालन नाही काय? नाही बांधलो तर अगा तेवढं तर चालून जाईन, चालून जाईन तेवढं. काय नाही बांधत बसता, तेवढी ऊनही नाही आणि तसंही आपण सकाळीच चाललो ना, आणि तिकडून येवाले तर संध्याकाळीच होते. नाही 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 नाही, गरजच नाही, ते वरतून बांधायची गरज नाही, फक्त ते बसासाठी खाली गद्दे टाक जा बस. हो ना, तेच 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 तर म्हणतो. नाही नाही नाही, ते वरतून गिरो राहू दे जा, ते गद्दे टाकून द्यायचा फक्त. जरासं सजव सुजव धुव धाय करून घ्या जरासं ट्रॅक्टरले.
धुवा काय लागते बाबा, आता आम्ही झाडून घेतो ना चांगल्यानं, बस झालं. धूत बसू का आता एवढ्या रातचं?
बरं नको धुवा, पण थोडंसं सजव जा जरासं, सजव जा ट्रॅक्टरले जरासं सकाळी, जराशे फुलं गिलं लावजा जराशे, फुलाचे हार गिरं. अरे पोरं हो हो, जराशे फुलाचे हार लावजा जराशे, वाटलं पाहिजे देवस्थानी चाललो म्हणून. ते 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 तर करू करू, ते तर करू आपण, लावू मस्त फुलाचे हार. निघाच्या पहिले जरासा नारळ गिरळ अगरबत्ती लावू, पूजा करू आणि मगच घरून निघू. हा हे कसं बरं जमलं मग मस्त. हा करा चांगलं. तेल गेलं आपलं तेल म्हणतो तुझी बहीण, पेट्रोल गिट्रोल डिझेल गिझेल आहे बरोबर? काय लागते तुमच्या गाडीच्या बहीण, पेट्रोल लागते का डिझेल लागते, आहे बरोबर सगळं व्यवस्थित? नाही तर ते झालं पाहिजे म्हणतात तिथपर्यंत गेलो, अरे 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 डिझेल संपलं, कुठं आहे पेट्रोल पंप, कुठं आहे पेट्रोल पंप, असं नाही झालं पाहिजे. नाही नाही शामराव भाऊ, ते डिझेल गिझेल आपण टाकूनच आणलो, फुल टंकी करून आणली. हा हो बरं ठीक आहे, आपलं तयारीत राहा मग.
विजय भाऊ.
बोल का बोले, काय म्हणतो
तो? विजय भाऊ, आपण स्टेपनी टायर नाही आहे आपल्यापाशी, पंक्चर वगैरे झाला तर मग?
माय बिन गोल्या तेवढेही नाही माहित का तुला? कसं माहित राहीन बे गोल्या, तू येतो 2 दिवस जातो 2 दिवस. आता 8 दिवसा पहिले तर आपण टायर चेंज केले, आता काही नाही होत टायर राहिले, आता महिना 2 महिना काही नाही होत टायर राहिले, फिकरच करायची गरज नाही, स्टेपनी ठेवायची तर आपल्याला गरजच नाही. 2 महिने 3 महिने आपण टायर चेंज करून टाकतो. असं असं ठीक आहे ना रमेश? हा ठीक आहे, समजलं समजलं गोल्याले. नाही का गोल्या समजलं?
समजलं विजय भाऊ, आता काय समजलं समजलं, ठीक आहे.
हॅलो
भाऊ, मी शांताबाई बोलून राहिली.
बोला बोला शांताबाई, बोला बोला. सुशीला स्वयंपाक करून राहिली. बोला.
असं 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 ठीक आहे. तर भाऊ मी काय म्हणतो का उद्या उद्या तिथं अष्टमासिद्धीजवळ चाललो आम्ही इले आराध्याला घेऊन. तिथं रोडगे, आलू वांग्याची भाजी, वरण भात आणि प्रसादासाठी शिरा गुळाचा भारोभार जो वाटला आम्ही, तर असं करणार आहो कबुललं म्या आराध्याचा नवस. तर या तुम्ही बी.
असं असं ठीक आहे. किती वाजता चालले तुम्ही?
आम्ही भाऊ गावातून 8 वाजता निघतो.
बरं बरं, गावातून 8 वाजता निघता.
हो भाऊ, तर तुम्ही उभे राहा मग, तर चालता चालता आम्ही गावातल्याच ट्रॅक्टरनं येऊन राहिलो, तर तुम्हाला घेतो मग.
नाही नाही शांताबाई, तुम्ही निघा, तुम्ही सरळ निघा तुम्ही, आमचं आम्ही येतो. अष्टमा सिद्धीला भेटू मग, तिथंच भेटू.
बरं भाऊ, तसं करा मग, तुम्ही येऊन जा तिथं. ठीक आहे मग ठेवतो. हं, सुशीला बाईले घेऊन हो दोघही जण या.
बरं बरं शांताबाई, चला येतो येतो, आम्ही दोघंही पोहोचतो.
हॅलो.
हॅलो शांतुल्या, मी बोलून राहिली शांताबाई.
बोल बोल बाई बोल.
शांतुल्या, उद्या आराध्याला घेऊन आम्ही अष्टमासिद्धी जवळ चाललो, तर तू ये. हा, आणि वहिनीला घेऊन आणि राधाला घेऊन. हा.
उद्या किती वाजता बाई, किती वाजता चालली तू?
आम्ही सगळेच चाललो, गावातले लोक की घरचे सगळे. सकाळी 8 वाजता निघू, तर तू येऊन जाय तिकडूनच. हा, तिकडूनच तू तिथं येऊन जाय.
बरं बरं बाई, मी सगळेले घेऊन बाबाले घेऊन येऊन जातो तिथं.
हो चल मग.
हो बाई चल येतो.
हॅलो बोल शांताबाई. हा बिंदू, उद्या म्हटलं मी आराध्याला घेऊन आम्ही सगळे अष्टमासिद्धीला चाललो, तर ये तू बी, पूर्ण परिवार, तुझ्या जावा सासू सासरे सगळे भासरे सगळे घेऊन ये. मग शांताबाई माय नाही जमणार हो एवढ्या दूर येणं. आता हे पाय मले कनी 20-25 दिवस झाले म्हणून म्हणतो. अमाय बाई, हो का हो बिंदू? हा चांगली बातमी ऐकवली. हा चांगले, ध्यान ठेव ध्यान ठेव, लक्ष दे. हा, नाही आली तरी चालते. आता बुवाले पाठवून देतो ना, ते घरी नाही ना, ते तिकडे नागपूरला गेले ते तूर घेऊन. असं काय, बरं ठीक आहे मग. हो शांताबाई, नाही तर मी आली असती शांताबाई, 2-4 महिने झाले असते का नाही आली असती मी, पण आता 20-25 दिवस झाले ना म्हणून. नाही नाही काही हरकत नाही, आपलं पाहा लागते बिंदू. आता लक्ष म्हणजे स्वतःची काळजी घे. हं हो हो शांताबाई ठीक आहे. कशी आहे आता आराध्याची तब्येत? हो चांगली आहे ना आता तब्येत गिब्येत चांगली आहे, मस्त आहे. हां ठीक आहे, चल मग बिंदू ठेवतो. हो शांताबाई ठीक आहे. हॅलो हां बोल शांते. मावशी, मी काय म्हणून राहिली हे पाय, उद्या आराध्याला घेऊन आम्ही अष्टमासिद्धी जवळ चाललो, तर ये तू तिकून मावसाले घेऊन. असं असं हो काय बाई. हा तू आई तर तिथंच आहे काय ना तुझ्या जवळ? हो ना मावशी, आई आहे ना जवळच आहे, आई बी आम्ही सगळे शिवून राहिलो, तर तुम्ही दोघे जण या तिकून. हा हो येतो ना मग. हो बिंदूले सांगितले? सांगितलं मावशी बिंदुले, पण बिंदुले 20-25 दिवस झाले म्हणते, तर ते नाही येत म्हणे, तिनं पोस्टात दिलं सांगून. हो हा ठीक आहे मग, आम्ही दोघं जण येऊन जातो त्या मावसा आणि मी. हो मावशी येऊन जा. चाल बापा, आई दिलं बा सांगून, सगळ्याले सांगलं. आता उद्या सकाळी लवकर उठून पटपट निघा.
हो ना.
चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. हं? हो शेअर बी कर जा व्हिडिओले. भेटू मग उद्या अष्टमासिद्धीले.